तर मित्रांनो, पहिला प्रोग्राम आपला लग्नाचा तुम्ही बघितला, खूप छान सपोर्ट केला पहिल्या ब्लॉगला. तसंच आता आपला दुसरा ब्लॉग आलेला आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं पाहुणे येत होती आणि आपल्या इथे एक छोटासा प्रोग्राम होता. म्हणजे पहिला मेन प्रोग्राम तोच असतो की आपल्या इथे आपण जे आपले पित्र असतात त्यांना म्हणजे सगळ्यात पहिले जीव घालतो आणि लग्नाची सगळ्यात पहिला प्रोग्राम आमच्यामध्ये तरी तोच असतो. आणि त्याच्यानंतर दुसरा प्रोग्राम म्हणजे हा बांगड्या भरायचा लेडीजचा आणि मग मेहंदी हळद वगैरे हा बाकी प्रोग्राम असतात. तर हा बांगड्या भरायचा प्रोग्राम होता आणि याच्यामध्ये मनीषा काकू होत्या मदतीला थोडासा डेकोरेशन करायला, तर त्यांना मदत केली मी थोडी डेकोरेट करायला. त्याच्यानंतर व्लॉग आपल्याला सगळे इव्हेंट कॅच करायचे आहे, तुम्हाला दाखवायची खूप इच्छाच आहे, त्यामुळे मी हे सगळे कवर केले आणि पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्या एकूण एक गोष्टी पाहायला मिळणार आहे की आमच्या मराठी वेडिंगमध्ये सगळे जे फंक्शन आहेत ते कसे चालतात आणि काय काय होतं.
बांगड्या भरायला बाया नाही आल्या अजून.
तर आता इथे थोडी मजा मस्ती आहे ती तुम्हाला दाखवतो आणि नंतर आणखी तुमच्याशी बोलतो.
कप कुठे गेले? माझा कप कुठे अजून?
आणि आईनं पटकन ते ऐकलं आणि ते गेली बसवायले. ते ह्या काहीच म्हणत नाही.
मी सगळं म्हणतो, ऐकते ती, पण मग नेहमी नेहमी म्हणावं नाही वाटत, कारण तिच्याच्यानं होत नाही. दगदा.
शर्टिंग गेलं घेतली, गोळ्या घेतल्या, बाळाने दिल्या गोळ्या दोन.
तर आपल्या इथे बर्फीला खूप जास्त मान आहे आपल्या इकडे लग्नामध्ये आणि बर्फी ही पाहिजे म्हणजे पाहिजेच, प्रोग्राममध्येही पाहिजे. त्याच्यानंतर आपण रिटर्न गिफ्ट वगैरे पॅक करतो तर त्यामध्ये आपण चिवडा आणि बर्फी देतो, तर त्याच्यासाठी सुद्धा बर्फी पाहिजे. आणि जेवणाच्यामध्ये इतर जेवण जे आहे आपल्या लग्नाचे तर आहेच जेवण, त्यामध्ये वेगळे आयटम राहतील, पण नॉर्मली आपल्या घरी 2-3 फंक्शन चालू असतात आणि अशामध्ये पाहुणे चालूच असतात किंवा पाहुणे आलेलेच असतात आपल्या इथे, तर त्यांची जेवणाची सोय करावी लागते आणि त्यात स्वीट आयटम म्हणजे बर्फी, बुंदी हे सगळ्या गोष्टी असतातच किंवा गुलाबजामुन. तर हां, सोबत जलेबी पण असते फेमस. तर चला, सगळे पाहुणे आलेले आहेत आणि काय हसी मजाक चाललेलं आहे तर बघूया आता.
पाहिजे बाबा लेकरं इकडे, लेकरं तिकडेच ठेवा.
तिकडचा कूलर लावायचा होता बटन इकडे.
चालूच आहे कूलर.
हे घालायला लागेल ना
हो, मधात हे टाका लागेल ना.
हे टाक ना.
नाही ते चालते ना, अर्धा डझन तर लागतील ना.
का झाले बाई?
फोटो झाला ना.
हो.
हिशोब द्यावा लागते आम्हाला.
काय बोलली? काही टेन्शन नका घेऊ.
तुमचा आहे का सेट वगैरे बनवता का?
तसाच बनवायला वहिनीचा केला तसा.
हा, सेट नाही बनवत तुम्ही?
नाही नाही नाही.
असला बांगडी अलगची लागते. हा, आम्ही अलगचा लागते तो त्या बंटीने.
तर दादाचा मित्र आहे ऋषी दादा आणि त्यांच्या मम्मीनी इथे आई आणि बाबांना आहेर केला होता. तर तेच चालू होतं. आमच्या इथे आहेर पद्धत बंद सांगितली तरीही आहेर आणणारच आहे, कारण आमच्या घरातलं पहिलं लग्न आहे. तर इतके आहेर येणार आहे म्हणजे तुम्ही पाहसाल आता पुढे, म्हणजे मला वाटलंही नव्हतं इतके आहेर येतील म्हणून, इतके आलेले आहेत की तो एक स्पेशल व्लॉग बनणार आहे आहेरचा आणि खूप मजा आहे त्यामध्ये. तर बघा पुढे आता हा जो आहे ज्यांना जसा टाईम भेटला किंवा जे ज्या ज्या फंक्शनला येतात ते तसे तसे अहेर करत असतात किंवा हळद झाल्यावर लगेच एक अहेरचा प्रोग्राम असतोच घरातल्या लोकांचा. पण हा एक जसं जसं ज्यांना जमतं तसं तसं ते आपले आले की अहेर करतात. तसे ह्या दादाची आई आली होती, त्यांनी अहेर केला. तर यांनी ड्रेस वगैरे छान कुर्ता वगैरे दिला बाबांना आणि बाबांनी घातलाही होता तो एका फंक्शनमध्ये, खूप छान कुर्ता होता.
दुसऱ्या लग्नात काहीच भेटणार नाहीये, काहीच भेटणार नाहीये कोणाला, काही अपेक्षा ठेवू नका. लिहायची नाही, लिहायची गरजच नाही, तसंच आणणार नाहीये म्हणा. लिहूच नका आहेर पद्धत, आम्ही आणतच नाही.
अशीच घेऊन येतं का? अशीच घेऊन येणार आहात त्या.
हा, त्याचं तसंच ठेवीन, गळ्यात घालून ठेवीन मी. चालते, आम्ही सगळे आता एका लाईन बसून देऊ.
अगं, पण व्हिडिओ जर अशी हे निघाली तर म्हणे या बाईची बाई गेले काय म्हणे.
हा, म्हातारी समजतील ना तुम्हाला. गोड आहे, गोड आहे. नाही विचार करू राहिले काय खाव की नाही.
जबाबदारी घेतली ना.
ते म्हणते या आता पैसे देणार नाही मी घालून देत नाही, घालायची मी घेत नाही म्हणते, कसरत पैसे देणार नाही म्हणते या.
घर मालक पायात पैसे पैसे आणि काय विचार करा. उलटी खाली, उलटी खाली शिंगाले हे पलटून घेणे बाबा.
दुकानदार तर तुम्ही आहे. नाही नाही, दुकानदार तर या आहेत ना, खऱ्या दुकानदार, खऱ्या बांगड्या विकणारे या आहेत.
भारी आहे. बसता किती भरला?
बस.
ते असं समोर समोर ठेवा लागते.
त्या नवरदेवाच्या मायनं भरा, आम्ही पैसे देतो मग.
नाही, मी त्यांच्याजवळ देते ना.
नाही नाही, काही ना भरा. त्या बाई पण घरी आल्या निघतच नव्हत्या आणि आपल्याला एवढ्याची सवय झोपते ना.
काय चालू काय आहे तुमचं? कुठे चालला? त्या डोक्याला शेंडी कोण लावली मागून? हळू चालू जो बापा रे, पाय तो डाऊन करून टाकशील. आज वापरायची राहिली अजून. म्हणजे पैसे द्यायला लागत आता.
आल्या एवढ्या तर एखादा येतही नाही.
बांगड्या संपल्या तर
ते सूप द्यायला लागते कासारीन पैसे आता. ते गहू द्यायला लागते. उद्या जाऊन पोळ्या करणार आहे त्या गव्हाच्या.
कसा येईन बाई म्हणे, एवढेच भरले मग म्हटलं नाही बाया बाया तर खरंच बसल्या.
पण कासारीन पाहिली तर नवरीची माया भरत असते म्हणजे.
आता
हा,
दवाई देत्या घरी लेकरायला.
कासारीन बाई भांडे घासून जा. कासारीन बाई भांडे घासून जा.
अनिता ताईकडच्या कासारीने एवढा त्रास दिला हो, 20 रुपयाच्या बांगड्या 40 रुपयानं काय लावल्या.
चला या आता. याव घंटी आता.
लेकरासाठी डब्बा देता म्हणते कासारीन बाई.
नाही नाही नाही,
ते बंजाऱ्यासारखे इथं.
मी त्यांना नोटा दाखवून राहिली ताटातल्या.
वर नाही तर असं असते.
एवढं एवढं नसते मग ब्लाऊज कुठं घालावं लागत आज.
तरी अजून आत्या आल्या.
सांग पुन्हा पुन्हा येतो एवढं.
तरीन बाई सौंदर्याहून आली.
हो ना, मला दूर दूरचे बोलावले असतात.
पण ही पद्धत कोणती अशी? ते सोंदळ्याला असतं.
सौंदर्याला असं नाही, सौंदर्याला घरीच नेऊन देतात, येऊ नका म्हणते घरी.
एवढ्या प्रेमानं घेऊन राहिली.
सौंदर्याले काकू काकू सौंदर्याला घरी बोलत नाही वाटते, घरी नेऊन देतात आपापल्या सगळ्यांनी.
घरी त्रासच नाही.
त्रासच नाही.
काका गेले का बाहेर आहे?
सांगायला तर मारलं म्हणून कासरीन बाईने मारलं म्हणलं की बांगड्या घालून.
हॅलो,
असिस्टंट बाई बदला लागते वाटते. हे असिस्टंट बाई
कसारीन बाई चांगल्या वाटते
असिस्टंट बदला त्यांची.
हे बरी होती मगाची. हे बरी होती.
हे बरी होती.
हे बरी होती.
नाही, राहू दे, राहू दे ना, आहे ना बरोबर.
बाई बोलतेस गोड खायला, गोड खायचं कामच नाही काही.
या वहिनी बसा.
तिची बांगड्या आल्या बदल
तर मित्रांनो, कालच्या ब्लॉगमध्ये आपण मंडप नाही तर आपण ग्रीन नेट लावलं होतं आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या घरात मंडप लागतोय. म्हणजे लग्नाचा जो मेन मंडप असतो, पहिला मांडव ज्याला म्हणतो, आज आमच्या इथे लागतोय. आणि खूप भारी वाटतंय की कितीतरी वर्षांनी आमच्या घरी लग्न आलं आहे. म्हणजे माझ्या घरात, माझ्या महाजनांच्या घरात, मी फक्त आता काकांचे लग्न अटेंड केले, त्याच्यानंतर आमच्या भावांमध्ये आत्याच्या मुलाचं लग्न झालं याच्या आधी तुम्ही बघितलं, त्यानंतर महाजनांच्या घरातलं हे पहिलंच लग्न आहे. त्यामुळे इतके एक्साइटमेंट आहे सर्वांना आणि खूप लोकं आणि खूप पब्लिक आहे, सगळे रिलेटिव्ह येत आहेत, खूप मजा येत आहे, सगळ्यांमुळे खूप आनंद आहे आणि खूप भारी मजा येत आहे. त्यात आमची एक वेगळीच मजा चालू होती, ती बघा कशी. तर
नवरीला पाठवतो मी.
मी ताकद लावून राहिलो बाबू.
वहिनी निघाले, नवरदेव निघाला,
अबे चालव ना. नवरदेव मी आहे, मी बसला इथं.
नवरदेव निघाला. बग्गी बग्गी
अरे बाई उलट
उचल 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 उचल, इकडे घे, उचल इकडे घे.
तुम्ही समोर घ्या ना बाबा.
हे वहिनी वहिनी काय चालू आहे, काय चालू आहे?
एक झोल केला आम्ही, ते आमच्या सासूबाईंनी ओपन नको करायला म्हणून आम्ही.
नाही, तुमच्या सासूबाईच्या पोटात काहीच राहत नाही, सगळा झोल ओपन होणार आहे. तुमच्या सासूबाईच्या पोटात काहीच राहत नाही आहे की नाही, सगळा झोल ओपन होणार आहे तुमचा. मार मार मार, दोन चार झापडा मार दिले, दोन चार.
मी याच्यासाठी माहित आहे, मी सुट्टी काढून आली आहे.
सुट्टी काढून आली, नोकरीहून आली तशी ती.
काय चॉकलेट आमच्यासाठी आणायचे असते, तुम्ही आले आमच्यासाठी आणायचं असतं काही असं असते का? चला अक्का, चला लवकर बांगड्या भरून घ्या, बांगड्या राहायला भरायच्या तुमच्या.
बांगड्या आणल्या.
त्या तुमच्या हातात असतात, ते द्यायची गरज नाही तुम्हाला. आमच्या आत्याबाई लय अमीर आहेत, आम्हाला माहिती आहे, श्रीमंत आहेत. अरे मला माहिती आहे, ते समजलं. एवढा वेळ झाला, 2 वाजतापासून निघाले, एवढा वेळ झाला, समजलं मला ते. बाई अंदर यायचं नाही, साडी घातलेली नाही तुम्ही.
असं नाही, आम्ही आता चेंज करू ना.
सुनबाई आका, सुनबाईला अंदर एंट्री नाही साडी घातल्याशिवाय. तिकडे जाऊन साडी घालून या. आजचा प्रोग्राम आहे, तुम्ही बिना साडीच्या आल्या हा. चला या.
फोटो टाकते बांगड्याचा कार्यक्रम.
संपलेला आहे बांगड्याचा कार्यक्रम, संपला आहे.
संपन्न झाला.
संपन्न झाला.
अरे माहीतच नाही.
आम्ही म्हटलं अमरावती पण झाली बाई, दंगा झाली.
अरे येईना गेम केला म्हणते, मला सगळं समजलं काय केलं येईना, सगळं समजलं काय केलं.
आम्ही काहीच नाही, आम्ही एवढं काही झोपलो नाही आम्ही. दोघांना मी सांगू,
आत्याला सांगायचं काम पडलं, येईल सांगितलंच नाही तुम्ही.
दोघांना रूम मध्ये येऊन जोडा. दोघं चला. आणखी
बापरे संस्कारी, तू गीता आंटीच्या घरी गेलती का?
नाही
म्हटलं गीता आंटीच्या घरून तयारी करून आली काय?
नाही नाही, मी माझ्या घरूनच तयारी करून आली मी.
अच्छा,
टाइम पाय टाइम आहे बाय 6.
हा टाइम दाखव तिला.
मी तुला काय म्हटलं, सकाळचे नाही संध्याकाळचे 6.
आम्ही सकाळचे समजून वाट पाहू राहिलो ना 6 वाजतापासून.
मी आधीच म्हटलं होतं की सकाळचे नाही AM नाही PM होणार आहे ते.
चुकून एम टाकलं वाटते, तुझं लक्ष नाही.
AM PM वो ये बता.
बोला ही नहीं था वो, वही तो बोल रहा, बोला ही नहीं था.
आता लेट झालं की मग निघायचं असलं की लवकर निघता आलं असतं.
ओ पिल्ल्या,
नाही ना, ते त्याने वेळ झाला.
अरे कासारी मधून बांगड्या भरून घ्यायचा.
ए माही आजा. आई दो मी चपला निकालने दो, चपला निकालने दो, सँडल.
चपला. सकाळचे 6 वाजले, आता तेच चालू होतं आतापर्यंत, एक्सप्लेनेशन देणं चालू होतं सकाळच्या 6च्या ना आता.
मी सकाळी 6ला निघणार होती, यांच्याच्यानी वेळ झाला. अमेरिकेत 6 वाजले.
<laughs>
शरद लावतो म्हणे तू 6 वाजता
गॅरंटी होती की कांता 6 वाजता येत नाही.
शरद लावतो म्हणे.
चाटून बघितलं तरी हे बोट
हे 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 मी तर मला काय वाटतं कोणतरी आलं मस्त ठसे मारून गेलं त्याच्यावर.
नाही,
बोट आहेत ते.
बाई.
बाई ग.
ड्रायव्हर
किती लेट आली, किती लेट आली.
प्यारी प्यारी मेहंदी कलर के मैं कपड़े
मस्त आला. अंगावर नको सांडून, कपड्यावर सांडला, दाढीत लागला,
समज त्याच्यानुसार तू.
आंबट लागू राहिला. साडी. ये हमारे यहाँ की सबसे स्पेशल डिश है, इसके लिए लोग तरसते तरसते. अबे ना मुरमुरे लोग तरसते इसके लिए. मम्मी के हाथ के टेस्ट है. हमने उसको पहले अपना हमारा सैंपल खिलाया था, उन्होंने हमारे सैंपल पे से बना के दिया. अबे तू कोण मुरमुऱ्या सोडू राहिला? अबे मुरमुऱ्या आहेत का तू? पोहा काय ये खाना.
छान झाली पण आवडलं मला. तेच तर पाहिजे आंटीच्या हातचं मला पोह्यांचा शिवाय.
तो काय मम्मीला पकडवतो देव कोण.
बाई, कोणाला तरी ठेव रे बाई आता.
हा हे पाय, माझे ऑलरेडी माझे ठेवलेले आहेत बघ.
इथं आपला कोणी ओळखीचं नाही.
माझ्यासाठी स्पेशल आहेत आणलेले मी.
एक करू आणखी
हा
चाललो मी वापस.
नाही, इव्हेंट पुरते आलेले आहेत.
तुझा मित्र एखादा नाही आहे का?
इव्हेंट माझा आणखी मित्र येणार आहे, मित्रमैत्रिणी, पण ते बी करणार नाहीये. एकच घास घेतला.
तर मंडळी, इथे बांगड्या भरांचा प्रोग्राम तर झाला आणि त्याच्यानंतर होता आपल्या इथे गोंधळ. आणि गोंधळाच्या आधी दोन भावांमध्ये जे गोंधळ झाला तो कसला गोंधळ होता तो मी आता उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की तुम्हाला सांगेल. आता इथे मी तयारी केलेली आहे, पण आता इथे आम्ही काहीतरी एक्सचेंज करणार आहे आणि ते कशामुळे झालेलं आहे आणि काय झालेलं आहे ते उद्या तुम्हाला सांगतो गोंधळामध्ये. तर नेमका हा जो गोंधळ आहे ना खूप भारी होणार आहे आणि भावाभावांचा नाही म्हणत आहे मी, जो आमचा गोंधळ आहे घरचा तो खूप छान होणार आहे आणि तो झालेला आहे म्हणून तुम्हाला सांगतोय की पुढचा व्लॉग नक्की बघा, खूप मजा येणार आहे. हा व्लॉग कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय गायज, टेक केअर आणि गोंधळ पाहायला विसरू नका.